लक्ष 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 लक्ष.
सप्तशृंगी गड रोपवे यात्रेकरूंसाठी सुरक्षित, सोयीस्कर आणि आधुनिक सुविधांनी सुसज्ज. नमस्कार, बातमी आहे नाशिकमधून. नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी गड हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि पवित्र शक्तिपीठ आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे 4659 फूट उंचीवर असलेल्या या गडावर दरवर्षी लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात. पूर्वी पायऱ्यांनी गड चढण्याचा पारंपरिक मार्ग वापरला जात असे, परंतु आता यात्रेकरूंसाठी हा प्रवास अधिक आरामदायक आणि जलद बनविण्यासाठी रोपवेची सुविधा सुरू करण्यात आली आहे. 2018 साली सुरू झालेल्या या अत्याधुनिक रोपवे प्रकल्पामुळे अवघ्या 90 सेकंदात भाविकांना मंदिरात पोहोचता येते, तर पायऱ्यांनी चढण्यासाठी सुमारे 30 ते 45 मिनिटे लागतात. सुमारे 160 मीटर लांबीच्या या रोपवे प्रकल्पात युक्रेन तंत्रज्ञानाचा व मेड इन इंडिया या संकल्पनेचा वापर करण्यात आला असून डबल वायडर रोप सेफ्टी आणि इमर्जन्सी ब्रेक सिस्टीम यामुळे प्रवास अतिशय सुरक्षित बनतो. एका केबिनमध्ये 10 प्रवासी आरामात बसू शकतात व संपूर्ण कोचमध्ये 60. त्यामुळे वृद्ध, लहान मुले आणि दिव्यांग भाविकांसाठी हा प्रवास अत्यंत सोयीचा आणि सुरक्षित ठरतो. रोपवे प्रशासनाकडून भाविकांच्या पिण्याच्या पाण्याची उत्तम व्यवस्था, स्वतंत्र पार्किंग सुविधा आणि अचूक व शिस्तबद्ध सेवा यामुळे आजवर कोणतीही तक्रारीची नोंद झालेली नाही. पोलीस पाटील शशिकांत बेनके पाटील यांच्या हस्ते रोपवेच्या सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांनी रोपवे व्यवस्थेच्या उत्कृष्ट सेवांचे कौतुक केले. याशिवाय यात्रेकरूंच्या सुरक्षतेसाठी NDRF 5BT Pune team मार्फत मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले आहे. रोपवेच्या लोअर स्टेशनपासून ते रक्षा बिल्डिंगपर्यंत फायर सेफ्टी व आपत्कालीन परिस्थिती हाताळण्याचे प्रशिक्षण संपूर्ण स्टाफला देण्यात आले आहे. याशिवाय रोपवे व्यवस्थापनाकडून भाविकांसाठी विविध शिबिराचे आयोजन सातत्याने केले जात आहे. त्यामुळे सप्तशृंगी गडाचा हा रोपवे प्रकल्प केवळ प्रवास सुलभ करणारा नव्हे, तर यात्रेकरूंच्या सुरक्षतेचा आदर्श नमुना ठरत आहे.
या कंपनीचे ग्रुपचे मालक बक्साने साहेब, लातूर साहेब, जनरल मॅनेजर साहेब, इथला आदर्श स्टाफ यांनी इतकं सुंदर काम केलं आहे का प्रत्येक भाविक भक्तांना पाणी पाजतात आणि यांचे स्वतःचे 3 टँकर चालू आहे प्रायव्हेट, 10 बोर चालू आहे. कुठल्या भक्तजनांना मंदिरापर्यंत दर्शनाचा कुठलाही त्रास होत नाही. आणि येण्या जाणारे भाविक भक्त असतात, गोरगरीब असतात, ज्यांची परिस्थिती 100 रुपयाची भाषे नसती, म्हणजे सौजन्य त्यांना फुकट पाठवतात. यांचं काम साहेब जगात एक नंबर झाले. एक नंबर सप्तशृंगी 2 नंबर हाजी मलंग, 3 नंबर माहूरला, 3 नंबर, 4 नंबर दमन आणि 5 नंबर जेजुरी जोरात काम चालू आहे. आणि यांच्या कामाचा आदर्श आज जगात आपल्या न्यूजनी पाठवा ही माझी विनंती.
अधिकारी असेल त्यांचा सत्कार केला, काय मुख्य कारण आहे?
अहो, यांचं इतकं आदर्श साहेब, प्रत्येक भक्तजनांना पाणी पाजतात, सुंदर जेवण, सुंदर व्यवस्था, सुंदर पार्किंग, प्रत्येकाला नियोजन, कधीच कुठल्या भक्तांना भांडण नाही. यांच्या तक्रार पेटी आहेत, एकही तक्रार पेटीमध्ये आमच्या स्टाफविषयी आणि या आमच्या रोपवेविषयी एकही तक्रार पेटीमध्ये कागद नाही. पण गावामध्ये तक्रारी तक्रारी, संस्थेमध्ये तक्रारी तक्रारी, मंदिरामध्ये तक्रारी तक्रारी, गाभाऱ्यामध्ये माऱ्याच माऱ्या, तक्रारी तक्रारी, असा कुठलाही आमच्या रोपवेमध्ये असा प्रकार घडत नाही, होणार नाही आणि आमचा स्टाफ होऊन देणार नाही.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.